मित्रांनो, देवीची शीघ्रकृपा व्हावी म्हणून रामनवमीला देवीवर करा कुंकुमार्चन. हो मित्रांनो, चैत्र नवरात्र सुरू आहे. गुढीपाडव्यापासून चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवसापासून चैत्र नवरात्र सुरू झालेली आहे आणि रामनवमीच्या दिवशी चैत्र नवरात्र ही संपत असते, कारण त्या दिवशी असते रामनवमी. जसं मित्रांनो शारदीय नवरात्र असते तसेच चैत्र नवरात्रीचे सुद्धा महत्त्व असते. आता रामनवमी ही सतरा एप्रिलच्या दिवशी आहे, तर आपल्याला सतरा एप्रिलला देवी मातेसाठी, आपल्या कुलदेवीसाठी विशेष नैवेद्य, विशेष सेवा, विशेष पूजा अर्चना करायची आहे या नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी. आणि त्यासोबतच देवीवर, आपल्या कुलदेवीवर कुंकुमार्चन करायचे आहे. आता हे कुंकुमार्चन कसे करायचे आणि कोणावर करायचे, तर मित्रांनो रामनवमीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही तुमच्या कुलदेवीच्या मूर्तीवर, टाक असेल तर टाकावर किंवा फोटो असेल तर फोटोवर, किंवा कुलदेवीची मूर्ती नसेल, काहीच नसेल, कोणत्याही दुसऱ्या देवीची असेल, नवदुर्गेची असेल, लक्ष्मीची असेल, अन्नपूर्णेची असेल, तर कोणत्याही देवीची मूर्ती घ्यायची आहे आणि तुम्ही या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे कुंकुमार्चन करायचे आहे. मित्रांनो, कुंकुमार्चन म्हणजे देवीचा नामजप करत एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून सुरू करायचा आणि तिच्या डोक्यापर्यंत तो कुंकू वाहायचा असतो. म्हणजे आपण एक चिमूटभर कुंकू घ्यायचा, देवीच्या चरणापासून तो थोडा थोडा वाहत वाहत शेवटी देवीच्या कपाळावर आणि डोक्यावर टाकायचा, असं तुम्हाला करायचं आहे. किंवा मग देवीचा नामजप करत तिला कुंकुवाने स्नान घालणे, म्हणजे तुमची जीही देवी असेल, कुलदेवी असेल, त्या देवीचा नामजप करत तिच्या कपाळावर, डोक्यावर कुंकू टाकावा. पण सहसा करून तुम्ही चरणापासून सुरू करा, ते डोक्यापर्यंत कुंकू वाहावा. मित्रांनो, कुंकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनलेले कुंकूच असले पाहिजे, म्हणजे ते प्युअर आणि शुद्ध कुंकू असला पाहिजे. कुंकुवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणून देवीला कुंकू आणि कुंकुमार्चन अतिशय प्रिय आहे. आणि ज्या घरात कुंकुमार्चन केले जाते देवीला प्रसन्न करण्यासाठी, तिथे देवी अतिशय प्रसन्न होते आणि त्या घरात देवीचा वास होतो. मित्रांनो, सहसा करून कुंकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार किंवा शारदीय नवरात्र किंवा चैत्र नवरात्र अशा दिवसांची निवड करावी. तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीला एकदा कुंकुमार्चन जरूर करावे. यामुळे मूर्तीतील देवतत्व जागृत होतात. विशेषतः या नवरात्रीमध्ये हा विधी अवश्य करावा. आता कुंकुमार्चन करण्याची विधी कोणती, तर एका तांब्याचा किंवा पितळाचा किंवा चांदीचा तामण घ्यायचा, ताट ताटली घ्यायची.
त्यामध्ये देवीची मूर्ती ठेवायची. मग ती अन्नपूर्णा असेल, दुर्गादेवी असेल, महालक्ष्मी असेल, लक्ष्मी असेल किंवा तुमची कुलदेवी असेल, कोणतीही असेल, त्या देवीची मूर्ती तुम्ही ठेवायची आहे. किंवा मूर्ती नसेल तर मग तुम्ही श्रीयंत्र ठेवलं तरी चालेल, ते देवीचं प्रतिकात्मक रूप आहे. किंवा सुपारी ठेवा किंवा ताम्रपट ठेवा, सुवर्णपट ठेवा किंवा चांदीचा सोन्याचा सिक्का असेल देवीचा तो ठेवू शकतात. त्यानंतर देवीचे तुम्ही आव्हान करावे, फुलं वाहायचेत, गुलाबाचे वाहू शकतात, कमळाचे वाहू शकतात. त्यानंतर देवीला प्रार्थना करावा, अगरबत्ती दिवा लावून ओवाळणी करावी, दीप धूप लावावा, गाईच्या तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर देवीचा कोणताही मंत्र, तुम्हाला जो मंत्र येत असेल तो मंत्र, तुमच्या कुलदेवीचा, अन्नपूर्णेचा, लक्ष्मीचा, महालक्ष्मीचा, दुर्गेचा कोणताही मंत्र, त्या मंत्राचा एक एक जप करावा आणि चिमूटभर कुंकू देवीला वाहावा. करंगळी आणि तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेने म्हणजेच केवळ अंगठा आणि अनामिका या दोन बोटांनीच कुंकू घ्यायचा आहे आणि चरणापासून सुरू करायचे ते मस्तकापर्यंत कुंकू वाहायचा आहे. या पद्धतीनेच तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुवात शक्ती तत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुंकुमार्चन केल्यावर ती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्ती तत्व कुंकुवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवी शक्ती आपल्याला मिळते. आता हे कुंकुमार्चन किती वेळेस करायचे? तुम्ही एकशे एक, अकरा, एक्कावन्न वेळेस मंत्रजप करून अकरा किंवा एक्कावन्न किंवा एकशे एक वेळेस कुंकू टाकू शकतात. कुंकुमार्चन पूर्ण झाल्यानंतर देवीची मूर्ती देवीच्या स्थानी ठेवायची आणि तो कुंकू जो आहे तो आपण एका डब्बीत भरून ठेवायचा आणि सुवासिनी महिलेने रोज तो कुंकू आपल्या कपाळी लावावा किंवा तो सिंदूर म्हणून त्या वापरू शकतात. अशा रीतीने कुंकुमार्चन तुम्ही करायचे आहे. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.